प्रशासकीय रचनेमध्ये I A S अधिकाऱ्याकडनं अपेक्षित असतं की तुला कोणत्याही पदावर कुठेही तुझ्यावर कोणतीही जबाबदारी सोपवली जाईल तरी तुला ती आलीच पाहिजे. नगराध्यक्षाच्या निवडीसाठी जे नगरसेवक मतदान करणार तर ते मतदान गुप्त मतदान पद्धतीने का खुलं मतदान, हा अधिकार ती सभा घेणारा प्रांताधिकारी या नात्याने माझ्याकडे होता. आणि मी नीट विचार करून निर्णय घेतला की हे खुलं मतदान पाहिजे. एकतीस मार्च तर संपत आलं आणि मला आता सरकारला कळवायचं आहे की माझी एवढी एवढी उद्दिष्ट. मला दिसत होतं की आपल्यावर सोपवलेलं अल्पबचतचं उद्दिष्ट पन्नास हजारांनी कमी पडतंय. ज्या हेतूनी कुळ कायदा केला म्हणजे कसेल त्याची जमीन, तर तो खरंच हेतू किती साध्य झाला. फलटणच्या त्या काळामध्ये मला ग्रामपंचायतीपासून लोकसभेपर्यंत सर्व निवडणुका हाताळण्याची संधी मिळाली. तिकडे सगळे तलाठी बसले, मी त्यांच्यासमोर तो अर्ज असा फाडला हां आणि सांगितलं की जर तिसाव्या मिनिटाला तलाठी तिथे बसलेले नसले तर सगळ्याच्या सगळ्या तलाठ्यांना मी सस्पेंड करीन. प्रशासनातल्या करिअरचा पाया फलटणमध्ये भक्कम भरला गेला आहे.